मिरजेत शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सकल मराठा समाज यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. आज छत्रपती शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मिरजे सकल मराठा समाज यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे राज्याचे समन्वयक विलास देसाई, संजय मिथे, सचिन जाधव, रोहित शिंदे, किरण बुजगुडे, पप्पू शिंदे, राजेंद्र पाटील, संतोष माने यांच्यासह सकल मराठा समाजाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाच्या घोषणा देऊन पेढे वाटून आज शिवराज्याभिषेक दिनाचा आनंद साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी आलेल्या अडचणी याच्यावर कशी मात केली याचा इतिहासबद्दल रोहित शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं.
जय जिजाऊ. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन 6 जून 1674ला या महाराष्ट्राला, या दख्खन भूमीला एक राजा मिळाला, छत्रपती मिळाला, ज्यांना स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. यामागचं खूप मोठं कारण आहे. म्हणजे इतिहासाचा अभ्यास करत असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या समकालीन समाज परिस्थिती, राजकीय परिस्थिती काय होती, त्यावेळेचं वातावरण काय होतं आणि का गरज पडली राज्याभिषेक करण्याची. कारण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणं अख्ख्या महाराष्ट्रासाठी, अख्ख्या हिंदुस्थानासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि शिवाजी महाराजांना राजाच मानू नये अशी काही व्यवस्था या समाजामध्ये होती की महाराजांना त्याच्यापूर्वी शूद्र ठरवायचा प्रयत्न केला गेला. अनेक वेळेला आणि महाराजांना या गोष्टीला सामोरं जावं लागलं, त्या तत्कालीन सामाजिक परिस्थितीला सामोरं जावं लागलं. आणि या सामाजिक परिस्थितीसोबत लढा देत असताना शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. शिवाजी महाराजांनी ज्या स्मृती ग्रंथातनं ज्या काही बंधनं घातली होती या बहुजन समाजाला, या सगळी बंधनं शिवाजी महाराजांनी मोडीत काढली आणि अनेक गोष्टी मोडीत काढल्या. आपण ते समजून घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजांनी अस्पृश्यांना जे काय हक्क आणि अधिकार दिले, म्हणजे शस्त्रसाठा करण्याचा, स्वतःचं रक्षण करण्याचा अधिकार कधीच कुठल्या बहुजन समाजाला नव्हता, तो शिवाजी महाराजांनी हक्क दिला. समुद्र पार करणं किंवा समुद्रात ओलांडून जाणं हा कधीच अधिकार नव्हता, ते पाप मानलं जायचं, तर तो अधिकार शिवाजी महाराजांनी या बहुजन समाजाला दिला. त्यानंतर जवळजवळ संपत्ती साठा करणं हा अधिकार नव्हता, याचा अधिकार देखील शिवाजी महाराजांनी दिला. आणि तत्कालीन व्यवस्थेमध्ये शिवाजी महाराजांनी एक प्रकारची लोकशाही स्थापन करण्याचा प्रयत्न त्यावेळेला शिवाजी महाराजांनी केला होता. पण शिवाजी महाराजांनी इतकं देखील करून राजे मानायला काही ह्या समाजातले काही स्वतःला उच्चवर्णीय म्हणणारे, उच्च जातीय समजणारे लोक मान्य करत नव्हती. धार्मिक ज्या गोष्टी होत्या त्या धर्माच्या चौकटीत बसवायच्या होत्या, ते मान्य करायला तयार नव्हते. काही ठेकेदार मान्य करायला तयार नव्हते. त्याच्या मागचं अजून एक कारण मानलं जातं की शिवाजी महाराजांवर हा ब्रह्महत्येचं पातक होतं. म्हणजे शिवाजी महाराजांनी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीची हत्या केली, त्या हत्येचं पातक शिवाजी महाराजांवर असल्यामुळं ते हत्येचं पातक कुठल्याही विधिविधानानं काढता येत नाही. मग ते काढायला लागेल तर त्यासाठी तुम्हाला अशी कुठली ग्रंथांमध्ये किंवा कुठल्या स्मृतींमध्ये अशी कुठलीही प्रोसिजर लिहिली गेलेली नाही आहे. त्यामुळं मग तुम्हाला आम्ही छत्रपती मानू शकत नाही, तुम्हाला राजा आम्ही मानू शकत नाही, असा प्रयत्न या सगळ्या इथल्या तत्कालीन ठेकेदार, धार्मिक ठेकेदारांनी केला होता. पण शिवाजी महाराजांनी या सगळ्या गोष्टींना फाटा दिला, या सगळ्या गोष्टींना एक दुजोरा दिला आणि ठरवलं की राज्याभिषेक करून घ्यायचा आणि आपण या महाराष्ट्रामध्ये छत्रपती म्हणून गादीवर बसायचं. आणि इथं कुठलाच महाराष्ट्रातला कुठलाच ब्राह्मण त्यावेळेचा तयार झाला नाही जो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करेल. म्हणून स्वतः गागाभट्टांना तिथून बोलवलं गेलं, गागाभट्टांना काशीवरून बोलवलं गेलं आणि गागाभट्टांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला. आणि त्यावेळेला या महाराष्ट्राला, या हिंदुस्थानाला एक असा राजा मिळाला ज्यानं या देशामध्ये रयतेचं राज्य आणलं, लोकशाही आणली, या देशामधलं बहुजनांचं राज्य आणलं आणि प्रत्येकाला समान अधिकार, समान न्याय द्यायचा प्रयत्न शिवाजी महाराजांनी केला. त्यासाठी हा राज्याभिषेक खूप महत्त्वाचा आहे. खूप जण म्हणतात अलीकडच्या काळामध्ये की
Bureau report, SBN Marathi, Miraj.